नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मोड आलेल्या अख्ख्या मसूरची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. अख्ख्या मसूरची भाजी बनवण्यासाठी या इथं मी मोड आलेला मसूर घेतलेला आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचा मोड आलेला मसूर नसेल तर तुम्ही जो बाजारामध्ये मसूर मिळतो तो तुम्ही रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि तो भाजीसाठी तुम्ही इथं वापरू शकता. या ठिकाणी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. फोडणी करता यामध्ये दोन ते अडीच पळे इतकं तेल घालत आहे. अख्खा मसूर आहे, तेलाची क्वांटिटी अगदी थोडीशी जास्त घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी अधिक करू शकता. तेल छान असं गरम झालेलं आहे. एक चमचाभर इतकं यामध्ये जिरे घालूयात. जिरे छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये खूप सारा ठेसून घेतलेला लसूण घालत आहे. अख्ख्या मसूरच्या भाजीला मी जास्तीत जास्त लसणाचा वापर करते, त्यामुळे भाजी अतिशय टेस्टी तयार होते. हा लसूण हलकासा परतून झाला की आपण यामध्ये बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. तर या ठिकाणी तीन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे मी या भाजीसाठी वापरणार आहे. अख्खा मसूर आहे, कांद्याची देखील क्वांटिटी इथं जास्त वापरायची आहे. कांदा देखील या तेलामध्ये अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने भाजी बनवली तर चवीला भन्नाट लागते आणि अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये भाजी बनवून तयार होते. कांदा देखील व्यवस्थित असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अगदी छान असा तांबूस रंगावरती तेल सुटेपर्यंत हा कांदा आपण छान असा परतून घेऊयात. तर या ठिकाणी कांदा देखील छान असा परतत आलेला आहे. कांद्याचा रंग देखील बदलत आलेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ही अख्ख्या मसूरची भाजी मी कशी बनवते हे आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. तर यामध्ये घालूयात एक चमचाभर इतका कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला नसेल तर या ठिकाणी ठेवणीतलं काळं तिखट देखील वापरू शकता. एक चमचा बॅडगी मिरची पावडर घातलेली आहे. एक चमचा धना पावडर घालूयात आणि पाव चमचा हळद पावडर घालूयात. जास्तीत जास्त मसाल्यांचा वापर न करता अगदी कमी मसाले इथं वापरलेले आहेत. आता हे मसाले या फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून घेऊयात. अर्ध्या मिनिटासाठी हे मसाले आपण या फोडणीमध्ये छान असे परतून घेऊयात. सोबतच घालूया खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर देखील या फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी अर्ध्या मिनिटासाठी ही फोडणी छान अशी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात मोड आलेला अख्खा मसूर. तर हा मसूर आहे ती मी पुन्हा एकदा छान असा एक ते दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे. मसूर धुतल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी राहिलेलं होतं ते देखील मी यामध्ये घातलं. सोबतच चवीकरता मीठ घालत आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
फोडणीमध्ये अख्खा मसूर घातल्यानंतर आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी ही फोडणी व्यवस्थित अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यामुळे भाजीची टेस्ट आहे ती खूप छान लागते. या ठिकाणी गॅस मीडियम केलेला आहे आणि हा मसूर या फोडणीमध्ये अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेत आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण या भाजीसाठी गरम केलेल्या पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे भाजी लवकर शिजते, त्याचबरोबर भाजीची चव देखील छान लागते आणि कलर पण भाजीला छान येतो. पाणी देखील गरम झालेलं आहे, भाजी पण मस्त अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये घालूयात गरम केलेलं पाणी. थोडंसं पाण्याचा जास्त वापर करायचा आहे कारण मसूर शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळे व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. गॅस थोडासा फुल करत आहे आणि या भाजीला अगदी छान अशी उकळी काढून घेत आहे. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा, याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी मी छान अशी शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर ही भाजी तुम्ही ओपनली देखील शिजवू शकता, पण भाजी लवकर शिजावी आणि मसूर छान शिजावा यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवलेलं होतं. थोड्या वेळासाठी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजीला तरी काही सुंदर आलेली आहे आणि कलर पण छान आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे अशी प्रकारची ही भाजी छान बनलेली आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी चार ते पाच मिनिटासाठी मी ओपनली शिजवून घेणार आहे, त्यामुळे भाजीची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट तयार होईल. तर पाच मिनिटासाठी ही भाजी मी अशीच ठेवते शिजण्यासाठी पुन्हा एकदा. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीला अतिशय छान असा कलर आलेला आहे, तरी पण आलेली आहे आणि ह्या भाजीची कन्सिस्टन्सी म्हणाल तर अगदी परफेक्ट अशी मेंटेन झालेली आहे. आता ही भाजी मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. मस्त अशी गरमागरम मोड आलेली अख्ख्या मसूरची भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, इवन तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भाजी खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते, बनवायला अतिशय सोपी.